आधी कसं होतं, की ह्या गोष्टी बाहेरच येत नव्हत्या. म्हणजे लपवल्या जायच्या. जर गर्भ राहत नसेल, एखाद्या जोडप्याला मूल होत नसेल, तर स्त्रीला त्याच्यासाठी जबाबदार धरलं जायचं. पण पुरुषांमध्येही प्रॉब्लेम असू शकतो. Egg is the one of the reason की त्याच्यामध्ये कुठे काही अडचण असेल क्वांटिटीमध्ये, क्वालिटीमध्ये, तर कन्सीव्ह व्हायला प्रॉब्लेम येऊ शकतो. गर्भनलिकेमध्ये कुठे अडचण असेल, तर मग गर्भधारणेमध्ये अडचण येणार. Smoking is a very common reason for less motility. Infertility किंवा मूल न होणे ही एक गोष्ट अशी आहे की ज्याच्यामध्ये नुसतं फिजिकल प्रॉब्लेम नसतो. जेव्हा आपण बाकी फिजिकल कारणं शोधतो, त्याच्यासोबत आपण हे पण कन्सिडर करतो की ही गोष्ट आपण किती प्रमाणात कमी करू शकतो. कारण की निसर्गाने ही जी प्रोसेस बनवली आहे, ती काहीतरी त्यांचं टायमिंग, सिंक्रोनायझेशन, तर आपण ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅच करता येईल ह्याचा प्रयत्न करतो.
नमस्कार मित्रांनो, लोपमुद्रा हॉस्पिटल प्रेझेंट आरोग्य संवाद या आपत्कालीन वैद्यकीय माहिती देणाऱ्या आपल्या पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी कांचन पाटील आणि आज आपण घेऊन आलो एक अतिशय महत्त्वाचा विषय, तो म्हणजे गर्भधारणेतील अडथळे, त्यामागची कारणे किंवा मग त्यावर काय उपाय करता येईल याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत Dr. Archana Salve. डॉक्टर, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आरोग्य संवाद या आपल्या पॉडकास्टमध्ये. पहिला प्रश्न माझा असा आहे की काही जोडप्यांना लवकरात लवकर गर्भधारणा ही होत नाही, की त्यामागचे काय कारणं आहेत?
गर्भधारणेमध्ये अडचण, वंध्यत्व किंवा इन्फर्टिलिटी जे आपण म्हणतो, हे दिवसेंदिवस ह्याचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे. म्हणजे दर 6 जोडप्यांमध्ये एका जोडप्याला हा प्रॉब्लेम असतो आणि त्याची कारणं वेगवेगळी असू शकतात. पण दिवसेंदिवस जेव्हा याचं प्रमाण वाढत चाललं आहे, तर WHOने also has declared infertility as a disease, जे की आधी नव्हतं.
नव्हतं.
आधी कसं होतं की ह्या गोष्टी बाहेरच येत नव्हत्या, म्हणजे लपवल्या जायच्या. तर त्याच्यामुळे पण कदाचित आपल्याला त्याचा अंदाज नव्हता. पण आता इन्फॉर्मेशन आहे, अवेअरनेस आहे, त्याच्यामुळे ज्यांना प्रॉब्लेम आहे ते लोकं बऱ्याच प्रमाणात पुढे येत आहेत आणि त्याच्यामुळे ती जी अडचण आहे त्याच्यावर आपण मार्ग जो आहे तो काढू शकतो.
ओके. मग यामध्ये पुरुष आणि स्त्रिया दोघांमधील कोणते शारीरिक कारण असू शकते यामागे?
हां, जेव्हा आपण इन्फर्टिलिटीचं कारण शोधायचा प्रयत्न करतो, पहिले तर आपण हे समजून घेऊया की इन्फर्टिलिटी म्हणजे काय आहे किंवा वंध्यत्व म्हणजे काय. जर एखादं जोडपं एक वर्षभर प्रयत्न करून जर त्यांना गर्भधारणा होत नसेल, तर आपण मग त्यांना म्हणतो की यांना अडचण आहे. आपण त्याला इन्फर्टिलिटी असं म्हणून म्हणतो. त्याच्यामध्ये पण दोन प्रकार असतात. एक आहे की प्रायमरी आणि सेकंडरी. प्रायमरी म्हणजे की ज्यांना कधी कन्सीव्हच नाही झाला, म्हणजे गर्भ राहिलाच नाहीये, एकदाही नाही राहिलाय. आणि सेकंडरी म्हणजे गर्भ राहिला होता पण काही कारणाने, हां, मिसकॅरेज असो किंवा ग्रोथ नाही झाली किंवा थोडं महिने, 5 महिन्यात, 6 महिन्यात बाळ गेलं वगैरे आणि त्याच्यानंतर कन्सीव्ह व्हायला प्रॉब्लेम होतो, तर त्याला आपण म्हणतो सेकंडरी इन्फर्टिलिटी.
मिसकॅरेज वगैरे.
तर ह्याची कारणं आपण जेव्हा डिव्हाईड करतो दोन्ही गोष्टींची, तर त्याच्यामध्ये आपण बघतो की 30% कारण स्त्रियांमध्ये असतं. 30% जेव्हा कारण शोधायचा प्रयत्न करतो पुरुषांमध्ये असतं. 30% आहे की दोघांमध्ये प्रॉब्लेम असू शकतो. आणि 10% अनएक्सप्लेन्ड. अनएक्सप्लेन्ड म्हणजे ज्याचं आपल्याला नक्की कारण माहीत तर these are the things which are divided.
माहीत नाही.
कसं होतं आपल्याकडे आता तरी बऱ्याच प्रमाणात कमी झालेलं आहे, पण सुरुवातीच्या काळात होतं की समाजात जर गर्भ राहत नसेल, एखाद्या जोडप्याला मूल होत नसेल, तर स्त्रीला त्याच्यासाठी जबाबदार धरलं जायचं. पण पुरुषांमध्येही प्रॉब्लेम असू शकतो. जेव्हा आपण स्त्रीमध्ये असलेल्या कारणांचं जेव्हा बघतो, तर त्याच्यामध्ये जे आहे की प्रेग्नन्सी कशी राहते. प्रेग्नन्सी राहण्यासाठी आपल्याला एग पाहिजे, अंड पाहिजे, स्पर्म पाहिजे, शुक्राणू पाहिजे आणि जिथे त्यांचं फर्टिलायझेशन होतंय, egg and sperm will get fertilized in the tube, गर्भनलिका किंवा फॅलोपियन ट्यूब जेव्हा म्हणतोय आपण, तिथे ती प्रोसिजर होतीये आणि 3 ते 4 दिवसानंतर बाळ जे आहे ते गर्भाशयात येते. म्हणजे तिथे ते इम्प्लांट म्हणतो. तर जेव्हा आपण कारणं शोधायचा प्रयत्न करतो तेव्हा आपण एक एक बघितलं. तर पहिलं आहे की एग तयार होत आहे की नाही होत आहे. तर आत्ता आपण जे मागच्या एपिसोडमध्ये आपल्या पाहिलं की PCOD is the commonest reason की ज्याच्यामध्ये एग जशा पद्धतीने आपल्याला पाहिजे ते तयार होत नाही.
नाहीये.
म्हणजे त्याची ग्रोथ होत नाहीये, ते मॅच्युअर होत नाहीये, रप्चर होत नाहीये. त्याच्यानंतर दुसरं कारण आहे एज. एखादी स्त्री जेव्हा जन्माला येते तेव्हा तिच्या शरीरात नंबर ऑफ एग्स जे आहे एक फिक्स असतात. म्हणजे आपण म्हणूया की एक बँक अकाउंटसारखं तुमचा अमाऊंट फिक्स असतो आणि जसं जसं वय वाढतं तसं तो नंबर कमी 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 होत जातो. तर 35 वर्षाच्या वयानंतर हा नंबर जो आहे तो ड्रास्टिकली कमी व्हायला चालू होतो आणि क्वालिटीमध्ये पण प्रॉब्लेम यायला चालू. म्हणून जो आपण बेस्ट पिरियड टू कन्सीव्ह जो आहे तो आपण म्हणतो की 25 to 35 च्या मध्ये असला पाहिजे. पण सध्याच्या युगामध्ये काही कारणामुळे की बाबा करिअर ओरिएंटेड आहे किंवा आपण अभ्यास करतोय, म्हणजे तुम्ही जर आणि मी जरी म्हटलं तर आपण या गोष्टीला आधी प्रायोरिटी देतो. And that is not wrong. Everybody has their choice what they want to do and how.
Right right.
तर त्याच्यामध्ये पण आता आपल्याकडे पर्याय आहे की आपण म्हणजे क्वालिटी कॉम्प्रोमाइज न करता किंवा त्यानंतर त्या एजनंतर जेव्हा क्वालिटी कॉम्प्रोमाइज होती त्याच्यासाठी आपण एक फ्रीजिंग जो प्रकार म्हणतो.
ओके. हां, हां.
की म्हणजे आपण आधी फ्रीज केलं म्हणजे 25 वर्षाची तुमची एज एगची तेवढीच राहणार. आणि ते एग वापरून तुम्ही नंतर कन्सीव्ह करू शकता. Sir, egg is the one of the reason की त्याच्यामध्ये कुठे काही अडचण असेल क्वांटिटीमध्ये, क्वालिटीमध्ये, तर कन्सीव्ह व्हायला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यानंतर आहे जसं आपण म्हटलं की गर्भनलिका.
त्याच्यामध्ये काही इन्फेक्शन आहे, ब्लॉक आहे किंवा त्याची काही कधी काही सर्जरी झाली आहे लहानपणी काही कारणामुळे, तर मग गर्भधारणेला अडचण होऊ शकते. त्याच्यात सर्वात कॉमन इन्फेक्शन आहे टीबी. टीबी हा नुसता छातीचा नसून पोटाचा पण असू शकतो, आतड्यांचा पण असू शकतो, गर्भाशयाचा पण असू शकतो. तर त्याच्यामुळे पण गर्भनलिकेवर परिणाम होतो, ट्यूब्स ब्लॉक होतात, जे आपण म्हणतो. आणि दुसरं आहे की PID, pelvic inflammatory disease. म्हणजे जे रिपीटेड इन्फेक्शन्स होतात, जसे व्हजायनल इन्फेक्शन्स आपण ऐकले असेल, फंगल इन्फेक्शन आहे. जर ते प्रकारचे इन्फेक्शन रिपीटेड होत असतील, क्लायमिडिया नावाचा एक बॅक्टेरिया असतो की ज्याच्यामुळे PID होऊ शकतो आणि इन्फर्टिलिटी होऊ शकते. तर गर्भनलिकेमध्ये कुठे अडचण असेल तर मग गर्भधारणेमध्ये अडचण येणार. त्याच्या पुढचं जर आपण म्हटलं की गर्भाशय, ज्या घरात बाळाला पूर्ण 9 महिने राहायचंय ते घर पण व्यवस्थित असलं पाहिजे. त्याच्यामध्ये काही अडचण असेल, जर काही गाठी असतील किंवा जेव्हा जन्मतः वाढ होताना व्यवस्थित झाली नाहीये, 2 गर्भाशय आहे किंवा अर्धच गर्भाशय तयार झालंय, तरी पण आपल्याला गर्भधारणेला अडचण येऊ शकते. एंडोमेट्रिओसिस नावाचा एक प्रकार असतो की ज्याच्यामध्ये क्वालिटी आणि एंडोमेट्रियल लायनिंगमध्ये पण परिणाम होतात, ज्याच्यामुळे पण गर्भधारणेमध्ये अडचण जी आहे ते येऊ शकते. आणि स्त्रीच्या शरीरातल्या सगळ्या गोष्टी कंट्रोल होतात हॉर्मोन्स. त्याच्यामध्ये कुठे काही अडचण आहे, थायरॉइड हॉर्मोन्स आहे किंवा प्रोलॅक्टिन हॉर्मोन आहे. So it is a very broad range of reasons की ज्याच्यामुळे हे झाले स्त्रियांचे कारण.
पुरुषांची वेगळी.
पुरुषांची वेगळी. अजून आपण तिथपर्यंत गेलोच नाही. तर पुरुषांच्या कारणामध्ये आहे की स्पर्म प्रोडक्शनमध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणजे शुक्राणू तयारच होत नाहीये किंवा तयार झाले तरी त्यांची क्वांटिटी कमी आहे, क्वालिटीमध्ये प्रॉब्लेम आहे, मोटिलिटीमध्ये प्रॉब्लेम आहे. Motility is very important, कारण की शुक्राणूला पूर्ण गर्भ म्हणजे तोंडापासून गर्भनलिकेपर्यंत जायचं आहे, मग तेवढी मोटिलिटी असली पाहिजे. मग मोटिलिटी, क्वांटिटी कमी होण्याची कारणं बाकीचे असू शकतात की जेनेटिकली इश्यू आहे किंवा काही डिसीजेस आहे, diabetes which is very common, की ज्याच्यामध्ये स्पर्म क्वांटिटी, क्वालिटी आणि मोटिलिटी हॅम्पर होते. Smoking. Smoking, yes. Smoking is a very common reason for less motility. Alcohol. अल्कोहोलपेक्षा smoking. स्मोकिंगचा परिणाम दोघांमध्येही बऱ्याच प्रमाणात होतो. स्त्रियांमध्ये पण आणि पुरुषांमध्ये. कारण की आजकाल आपण बघतो की दोन्हीकडे प्रमाण सेम झालेलं आहे. तर स्मोकिंगमुळे एक क्वालिटी हॅम्पर होते, एक नंबर कमी होत जातो. तर त्या गोष्टीचाही तेवढाच परिणाम आपल्याला दिसून येतो. आणि काही-काही याच्यामध्ये दोघांचेही प्रॉब्लेम असू शकतात. शुक्राणूचा पण आहे आणि एगचा पण इश्यू आहे. जसं आपण म्हटलं की 30% लोकांमध्ये दोन्ही गोष्टी आहेत. आणि 10% लोकांमध्ये जे अनएक्सप्लेन्ड आपण म्हणतोय, याचा अर्थ आहे की जे आपण ग्रॉसली गोष्टी बघतोय, एग व्यवस्थित ग्रो होतंय, गर्भनलिका नॉर्मल आहे, युटरस नॉर्मल आहे, स्पर्म काउंट नॉर्मल आहे, मोटिलिटी नॉर्मल आहे, तरी कन्सीव्ह होत नाहीये. मग अशा ह्याच्यात आपल्याला प्रत्येक वेळेस कारण माहिती करणं शक्य होत नाही. कधी-कधी मायक्रो लेव्हलवर पण गोष्टी असू शकतात, की जसं एगचं आवरण खूप कडक आहे, स्पर्म त्याला पिअर्स करू शकत नाहीये किंवा बाळ जे तयार झालेलं आहे ते युटरसमध्ये इम्प्लांट होऊ शकत नाहीये. कारण की त्याचे पण सेन्सर्स असतात, याचे रिसेप्टर्स त्याचे. तर ह्याच्यासाठी आपल्याकडे काही टेस्ट नाहीये. But then we go step by step, जसं ट्रीटमेंटचा भाग येतो आणि मग ह्यानी नाही होते तर मग ॲडव्हान्स गोष्टीचा आपण वापर करून त्यांना गर्भधारणा होण्यासाठी मदत करू शकतो.
ओके. ही सगळी चेकअप प्रोसेस आणि उपचार किती वेळ खावा आहेत?
<chuckles> This is a very tricky question. कसं असतं, किती दिवस लागतील ह्याचं उत्तर कोणीच म्हणजे असं कन्फर्म तर देऊ शकत नाही. It is always a grey zone. Grey zone in the sense की ब्लॅक आणि व्हाईट असं क्लिअर नाहीये. कधी-कधी खूप डिफिकल्ट केसेस, म्हणजे ज्याच्यात आपल्याला दिसतंय की ब्लॉक आहे किंवा खूप अडचणी आहे, त्यांच्यामध्येही कन्सीव्ह होतं आणि ज्या सिम्पल केसेस आहे की ज्याच्यात काही अडचण दिसत नाहीये, स्टील कन्सीव्ह होत नाही.
स्टील कन्सीव्ह होत नाही.
So there is always a grey zone की आपण नक्की एवढाच वेळ लागेल हे कमिट करू शकत नाही. कधी-कधी चालू केलं आपण ट्रीटमेंट, पहिल्या महिन्यात पण रिझल्ट येतो. कधी-कधी 2-2 वर्ष, 4-4 वर्ष पण लागतात. त्याच्यामुळे कन्फर्म असं आपण सांगू शकत नाही की किती वेळ लागेल. हां, ह्याच्यामध्ये आपण काय मार्ग काढू शकतो, की we try to focus the reason, की आपण कुठे काही कन्क्लुजनवर येऊ शकतो का, की कुठे अडचण आहे नेमकी. कारण की निसर्गाने ही जी प्रोसेस बनवली आहे, ती काहीतरी त्यांचं टायमिंग, सिंक्रोनायझेशन, म्हणजे लायनिंग एवढी वाढली आहे, तेव्हा एक अंड एवढं वाढणार आणि तेव्हा बेड तयार होणार. म्हणजे तर आपण ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅच करता येईल ह्याचा प्रयत्न करतो. म्हणजे तो टायमिंग आपण त्याला मग तुम्ही नॅचरल पद्धतीने करा किंवा IUIने करा किंवा IVFने करा. तर आपण हा प्रयत्न करतो की हा जो ताळमेळ आहे आपल्याला कसा बसवता येईल आणि ज्याच्याने मग आपलं जे आहे रिझल्ट आपल्याला दिसतो.
ओके. आणि मला हे सांगा की मानसिक तणावाचा गर्भधारणेवर काही परिणाम होऊ शकतो का?
नक्कीच. मानसिक तणाव हे म्हणजे you can say a new epidemic. सगळ्यांमध्येच, तुमच्यामध्ये, माझ्यामध्ये, कारणं वेगवेगळी असू शकतात, पण मानसिक तणाव तर आहे आणि त्याचा नक्कीच गर्भधारणेवर काही प्रमाणात इफेक्ट होतो. कारण की काय आहे, this is the one thing, म्हणजे इन्फर्टिलिटी किंवा मूल न होणे ही एक गोष्ट अशी आहे की ज्याच्यामध्ये नुसतं फिजिकल प्रॉब्लेम नसतो. It takes a toll on your physical health, mental health, social health.
Even social.
Yes. कारण की काय, प्रश्न विचारले जाणार तुम्हाला.
Right.
दरवेळेस तुम्ही कुठे गेला, ग्रुपमध्ये गेला, कार्यक्रमात गेला एखाद्या. त्याच्यामुळे तो प्रश्न नेहमी-नेहमी विचारला जातो आणि काही प्रमाणात फायनान्शियल.
कारण की आपली प्रोसेस किती वेळ चालेल आपल्याला माहिती नाही.
माहिती होतं.
त्याच्यामुळे येणारा खर्च कसा होईल, कोणत्या ट्रीटमेंटनी आपल्याला रिझल्ट येईल, हे आपल्याला काही डिफाईन नाही आहे. म्हणजे एखादा फीवर आहे, आपल्याला माहिती आहे अँटिबायोटिक घ्यायचा, 5 दिवसाचा कोर्स घ्यायचा किंवा हे घ्यायचं आहे. ह्याच्यात तसं काही मार्जिन कुठे डिफाईन नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्याच म्हणजे एखाद्या व्यक्तीचा किंवा त्या जोडप्याच्या सगळ्याच पूर्ण आवरणावर त्याचा परिणाम होतो.
होऊ शकतो.
आणि त्याच्यामध्ये mental stress is very important part. त्याच्यामुळे आत्ता आम्ही जे ट्रीटमेंट करताना बघतो की that part also should be consider at a equal level. जेव्हा आपण बाकी फिजिकल कारणं शोधतो, त्याच्यासोबत आपण हे पण कन्सिडर करतो की ही गोष्ट आपण किती प्रमाणात कमी करू शकतो. विचार तर येणारच आहे. विचार तर आपण टाळू शकत नाही. पण त्याच्यावर आपल्याला कसं मार्ग काढता येईल किंवा त्याला आपल्याला कसं कोप अप करता येईल, ह्याच्यावर आपण जेवढा प्रयत्न करता येईल, म्हणजे ती गोष्ट आपल्याला कमी करता येईल. कारण की लास्टचे जे 15 डेज असतात, जेव्हा रिझल्ट येणार आहे, की पिरियड येणार का?
तो स्ट्रेस.
प्रेग्नन्सी हां. So that is the maximum stressful period. तर ह्याच्यात आपण काही अशा मेथड
त्यामुळे मिसकॅरेज वगैरे असंही होऊ शकतं का ते?
मिसकॅरेज नाही म्हणता येणार आपल्याला. मिसकॅरेजचे कारणं वेगळे असू शकतात, पण ते कन्सीव्ह होईल का नाही होईल हे माहिती नाही.
मग त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो.
येस, त्याचा इम्पॅक्ट नक्कीच होतो. कारण की जेव्हा आपण एखादी गोष्ट की आउटकम काय असेल, तेव्हा त्या आणि त्याच्यामध्ये जे स्ट्रेस हार्मोन्स रिलीज होतात त्याचा परिणाम होतो.
हं, हं.
तर आपण ह्या गोष्टींवर पण तेवढाच फोकस करतो, की ज्याने ते तुमचं लेव्हल कमी होईल आणि will not think much about outcome. जेवढं आपल्याला न्यूट्रल राहता येईल, की बाबा असंही होऊ शकतं, असंही होऊ शकतं.
राहता येईल. आणि असंही.
मग आपल्याला डील करायला गोष्टी थोड्याशा ईझी जातात.
हं, हं, हं. आज इथे डॉक्टर अर्चना यांनी आपल्यासोबत खूप महत्त्वाची माहिती शेअर केली आहे गर्भधारणेबद्दल. सो प्लीज स्टे कनेक्टेड, कारण आपण असे नवनवीन टॉपिक्स घेऊन त्यावर चर्चा करणार आहोत. सो कीप वॉचिंग आरोग्य संवाद. Thank you so much ma'am for joining us.
Thank you.
चला तर मग आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूयात आरोग्य संवादमध्ये. आरोग्य संवाद, संवादातून सुदृढ आरोग्याकडे.